गुड मॉर्निंग. कसे सगळे मजेत? खाना पिना चाय नाश्ता हो गया सबका? जेवण वगैरे झालेलं आहे का? नसतीलच झालेले, कारण एवढं नाश्त्याच्या टायमाला कोण जेवण करतं ना सकाळी सकाळी. तर चला, माझं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी. भाजी टाकलेली आहे, आता चपात्या बनवून घेत आहे. हे बघा, असं चाललेलं आहे. तुमचं काय काय चाललेलं आहे नक्कीच कळवा कमेंटद्वारे. व्हिडिओ कसे वाटतात आपले हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर चला, दोन तीन दिवस झालं पॅकिंग करून झाले ठेवलेलीच आहे मी. तुम्हाला माहीत आहे सिलेंडर संपला होता गॅस, आत्ता सिलेंडर आलेला आहे. हे बघा, आता गॅस संपला होता माझा. तर सकाळपासून त्याच झंझटमध्ये मी होते. मी नाश्ता वगैरे राहिला होता, मुलांचाही राहिला होता आणि माझाही राहिला होता. तर मुलं म्हणताना मुलं तर तिकडं आजीकडे गेलेले आहेत. तर हो, आजीकडं गेलेले आहेत, दोन्हीही गेले होते. पण आज एक मे आहे, तर रिझल्ट आहे, तर कृष्णा वापस आलेला आहे आणि आज कृष्णा आणि मी रिपीट आता वापस जाणार आहोत. दोन तीन दिवस झालं मी पॅकिंग करून ठेवली होती. मी आज जाईन उद्या जाईन, आज जाईन उद्या जाईन, पण आज फायनली मला जायचंच आहे, कारण कृष्णा आलेला आहे. तर कृष्णा रिझल्ट वगैरे त्याची शाळेचे, लाडूचं दोघांचंही घेऊन आलेला आहे. तर आज फायनली मला जायचंच आहे. तर जायचं आहे म्हणल्यावर तर ह्यांच्यासाठी मग म्हणजे आम्हाला खाण्यासाठी आता हे सिलेंडर लावून घेते आणि भाजी टाकले, म्हणजे अर्धीच भाजी झालती आणि अर्ध्यामध्येच गॅस गेला होता. तर ह्यांनी गॅस आणून दिलेला आहे. आता आता फटाफट चपात्या बनवून घेते आणि तुम्हाला आजची माझी साधी सिंपल देवपूजा दाखवते. हे बघा, माझे स्वामी महाराज आहे तिथं. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या जर काय कुठलं काम असेल माझं तर थोडंसं वॉकला जायचं, म्हणजे थोडंसं चालायला जायचं. चालून आलं की थोडंसं गरम पाणी घ्यायचं. गरम पाणी झालं की म्हणजे बाकीची कामं आणि सुरुवातीला मग देवपूजा. देवपूजा मी नाही केली तरी हे मात्र आठवणीनं करतात म्हणजे करतातच. तर माझ्याकडं तिथून पुढचं मग नित्यसेवा वगैरे ते असतात. जर माझ्याकडनं देवपूजा नाही झाली तर मग मी माझ्या नित्यसेवा हे असतात. पण हे देवपूजा जर आंघोळ झाली की त्यांची पहिली ते देवपूजा करतात म्हणजे करतातच. तर चला असो, बस झाली माझी बडबड. मी पहिला चपात्या करून घेते, गॅस लावून घेते अगोदर आणि नंतर चपात्याला पीठ लावायचं आहे आणि चपात्या बनव. चला, सिलेंडर गॅसचा लावून घेतलेला आहे मी. आणि इकडे बटाट्याची, कृष्णाला बटाटा आवडतो यामुळे त्याच्यासाठी मी बटाटा बनवलेला आहे. अर्ध्या तास संपला होता माझा गॅस माहिती का. आणि त्याला खूप बटाटा आवडतो माझ्या बाळाला, यासाठी मी त्यासाठी बटाट्याची भाजी आणि चपाती बनवत आहे. हे बघा, म्हणजे आताशी फोडणी वगैरे टाकलेली आहे, बाकीचं बरंच राहिलं आहे आता ह्याचं करायचं. आणखी वाफवून घेत आहे.
हॅलो,
नींद आ रही.
नींद आ रही, झोप येईल म्हणते. बरं झोपू द्या, डोळे दुखायलेत.
लय डोळे दुखायले.
काल प्रवास केला ना त्यानं, तर त्याचे डोळे दुखतायत आज, तर झोपता झोप येत आहे त्याला, तर यामुळे झोपत आहे. तर मी इथे घेत आहे चपात्यासाठी आपलं पीठ लावून. पटाक्षे चपात्याही आपल्याला उरकून घ्यायच्या आहेत. थोडंसं खायचं आणि पटकन उन्हाच्या अगोदर निघून जायचं आहे. कारण तीन चार दिवस झालं मी येतेच म्हणते, ते तिकडलेही अपसेट म्हणजे नाराज झालेत माझ्यावर की रोजच येते म्हणते आणि येत काही नाही आहे, असं चाललेलं आहे. यामुळे पटकन जायचं. तिथे गेल्यावर तुम्हाला माझे ब्लॉग बघायला भेटतीलच, तर तुम्ही नक्की पहा बरं का व्हिडिओ. तिथले इथल्यापेक्षा तिथले भारी असणार आहेत, कारण तिथली पूर्ण फॅमिली, इथले तर येत नाहीत सगळेजण, मध्ये तिथले येतात. तर तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. चपात्या अगदी थोड्याशा करायच्या आहेत मला, जास्त वगैरे अजिबात नाही, कारण मग आम्हाला आत्ता खाय खायला आणि एखादी दोन सोबत नेण्यासाठी एवढंच करायचे आहेत. ते म्हणतात आपली परंपरा आहे की रिकाम्या हातानं कोणाकडं जात नाहीत, तर म्हणजे दुसरं तर खायला तिथल्या मुलांसाठी न्यायलाच लागतं, पण एखादी पोळी किंवा चपाती हे आपल्या म्हणतात असावं सोबत. यामुळे मी ते परंपरा म्हणतात ना, रूढीप्रमाणे चालते <laughs> अशी कथा आहे. मी खायला तर घेऊनच जाते मुलांना, पण एखादी चपाती किंवा चपाती आणि गुळाचा खडा नेहमी माझ्यासोबत असतो म्हणजे असतोच. ती म्हणजे आजीने लावलेली सवय आहे माझ्या. तर आजीही माझी कुठेही चालली ना की ती सोबत घेऊन जायची, आणि आता माझी आई ही आई पण तेच करते, मग ती आईचीही माझ्या मला सवय लागलेली आहे. तर मीही कुणा कुणाच्याही घरी जायचं असेल मला तर म्हणजे सहसा तर कुठं जातच नाही, माहेरीच जात असते जास्त, पण जरी गेलं तरी मग गुळाची खडा आणि एखादी चपाती सोबत असते म्हणजे असतेच माझ्या. असं कोणाकोणाकडं आहे का मीच वेड्यागत करते मला सांगा बरं कमेंटद्वारे, का तुमच्याकडे हे आहे असं? आमच्याकडं तर आईही करते आणि मी चालू आहे माझंही करायला. पीठ लावत आहे मी चपात्याला. हे बघा, बघ पाच सहा चपात्याचाच लावलेला आहे, जास्त काही नाही. भाजी वगैरे घेते बनवून. म्हणलं बाहेर खरंच ऊन लागायले मला तर जीवावर चाललंय माहिती का जायचं म्हणलं तर. मला असंच होतं कुठं जायचं म्हणलं ना मला नकोच वाटतं घर सोडायला, कारण परेशानी होती खूप माहिती आहे का, लई बेजारी होती. इथं जा तिथं जा, इथं आपटा तिथं झपटा, अशी कत्ता झाली आहे.
तर चला, झालेलं आहे पीठ लावून. आता बटाट्यामध्ये बाकीचं साहित्य राहिले टाकायचं, बाकीचे म्हणजे मसाले राहिले त्यामध्ये टाकायचे. त्याला सुका बटाटा आवडतो, मसाल्याचा फक्त, बाकी काही नाही. लाडू नाही आली, लाडू म्हणली तूच कृष्णाचा आणि लाडीचा लाडूचा दोघाचा हे रिझल्ट कृष्णाच घेऊन आलेला आहे. चला बटाटा रेडी आता आपला. तर पटकन आता आपण चपात्या बनवून घेऊया आणि नंतर तुमच्याशी बोलते मी आता, कारण पटपट उरकीते. भाजी तर झालेली आहे, कृष्णाला जेवायला द्यायचं आहे आणि जायचं आहे, उन्हाच्या अगोदर जायचं आहे. तिथे गेल्यावर नक्की ब्लॉग बघा, उद्याचे जे येतील तेही तिथले बघा. आता आजचा तर बघाच बघा, उद्याचाही बघा. तर मी पटकन चपाती करून घेते आता. चला स्वयंपाक झाला, चपात्या झाल्या, भाजी झाली. आता खूप घाम म्हणजे काय असं पूर्ण घामाघूम झाली मी. थोडंसं हवेला बसते, खूप छान हवा सुटली आणि मस्त हे झालेलं आहे. तर आतापर्यंत सगळं चाललं होतं, मला जायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं चाललेलं होतं. आपल्या मनावर काही चालत नाही अशी कथा आहे आणि असंच झालेलं आहे माझ्यासोबत. एक म्हणू शकता प्रँक झाला. मी सगळी तयारी वगैरे सर्व केली, बघू आता काय होते काय नाही. आजही माझं काय जायचं मला तर खरं दिसत नाही आहे. स्वयंपाक हे करेपर्यंत जोपर्यंत हे आले नव्हते तोपर्यंत माझं ठरलेलं होतं जायचं होतं. पॅकिंग तर कमीच कमी कमी जास्त झालं तीन चार दिवस झालं करून ठेवलेली आहे मी. तर बघू आता काय होते काय नाही. तर चला असो, जाण्याचं बघूया आता, जाते की नाही हे काय मलाही सांगता येणार नाही आता, कारण रोजच जायचं म्हणते रोजच कॅन्सल होतं आहे. आता मी जायचं म्हणणारच नाही, असंच चाललेलं आहे माझं. तर चला इथंच आपण व्हिडिओ थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाय.